हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शोषणात मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा असावे, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजा करण्याची व कुटुंबात इतर सदस्य अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांगाचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 23 मे 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर पूर्ती अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल, रात्री 7:23 कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो, आजची पौर्णिमा तिथी आहे. रात्री 7:23 प्रतिपदा तिथीला सुरुवात. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो, आजचे विशाखा नक्षत्र आहे. सकाळी 9:15 अनुराधा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो परियोग आहे. दुपारी 12:12 शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 7:10 भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:23 बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:03 तर सूर्यास्त सायंकाळी 7:08 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमान सत्य प्रमाण द्वितीय पाराते श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भारतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शनिवार शक्ती 19 प्रभादी षष्ठी सहस्रनामाने क्रोधी नाम सहस्र उत्तरायणी ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्ष गुरुवार वासरे विशाखा नक्षत्रे परियोगी विष्टीकरणे पौर्णिमा शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकणप्पा मोह पात्र द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपले तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:10 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यावा आणि नवीन संकल्प तयार करावे. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा, तेव्हाच आपली ही जी धार्मिक सेवा आहे विशिष्ट प्रकारची ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. मित्र, आपले जीवन अधिक सुखमय शांतिमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25, 27 ते 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 23 आणि 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 जून दिनांक 2 आणि 3. गृह प्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहे दिनांक 23, 25 जून दिनांक 2 आणि 3. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. जनेऊ संस्कार अर्थात उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीचे प्राण प्रतिष्ठा या कुठल्याही धार्मिक विधीसाठी या मासामध्ये मुहूर्त नाही मित्रांनो, कारण गुरु आणि शुक्राचा अस्त होत आहे.
मित्रांनो, आता आपणास एक सूचना अशी आहे की वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आपल्याला आता पाहायची. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 9 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्याआधी नाही. दिनविशेष मित्रांनो सकाळी 7:10 भद्रा योग आहे, हाही अशुभ काळ आहे. या काळात महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण ती यशस्वी होत नाही राहूच्या प्रभावात. पुष्टिपती गणेश व गौतम बुद्धांची जयंती आहे मित्रांनो, जन्मदिवस आहे. तेव्हा यांच्या सर्व भक्तांना माझ्या चॅनलतर्फे व माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. पुष्टिपती गणेश ही देवता आहे मित्रांनो आणि गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक आहेत मित्रांनो. तरी त्यांनी एक आदर्श जीवन असे आपल्या समोर ठेवलेले आहे मित्रांनो. तेव्हा त्याचा पूर्णपणे अभ्यास करून स्वाध्याय मनन चिंतन करून आपण आपल्या दिनमानात त्याचे आचरण करावे, आपल्या धर्मामध्ये ते सामावून घ्यावे मित्रांनो. कारण हे सर्वसाधारण शील नाही. त्यांनी सांगितलेले शील हे फार प्रचंड शक्तिशाली आहे, सहसा साधारण मानवाला न जमण्यासारखे आहे. तेव्हा अशा महापुरुषांना, भगवान गौतम बुद्धांना कोटी कोटी प्रणाम, गणेश बापाला कोटी कोटी प्रणाम. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत. या वेळेतही आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो टाळा, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला सफलता प्राप्त होईल मित्रांनो.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्याला वैपुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ इथे असेल. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.